नमस्कार मित्रांनो, पाहूया आजचा पहिला प्रश्न. पृथ्वीवर एकूण किती महाद्वीप आहेत? पर्याय ए पाच, बी सहा, सी सात आणि डी आठ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी सात. पुढील प्रश्न आहे, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण होता? पर्याय A Neil Armstrong, B Yuri Gagarin, C Dennis Tito आणि डी मार्क शटलवर्थ. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए नील आर्मस्ट्रॉंग. पुढील प्रश्न पहा, अन्न व कृषी संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय A Washington, B Rome, C Paris आणि डी जिनिव्हा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी रोम. पाहूया पुढील प्रश्न. जपानच्या संसदगृहाचे नाव काय आहे? पर्याय A Knesset, B Sejm, C Duma आणि डी डाएट. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी डाएट. हा आहे पुढील प्रश्न. तंबाखूवर संपूर्ण बंदी घालणारा जगातील पहिला देश कोणता? पर्याय ए तिबेट, बी नेपाळ, सी चीन आणि डी भूतान. तर मित्रांनो, तंबाखूवर संपूर्ण बंदी घालणाऱ्या जगातील पहिल्या देशाचे नाव आहे पर्याय डी भूतान. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.